नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे गोल गळ्यावर सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन. अगदी सोपी आणि छान अशी डिझाईन आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ घेता छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
हे बघा, आज आपण ब्लाऊज कटिंग करून घेतलं आणि जॉईंटसुद्धा करून घेतलेलं आहे. तर पूर्ण उंची आपल्या ब्लाऊजची आहे 12.5, म्हणून आधी आपण 1 इंच मिळून 13.5 अशी घेतली. खालची पट्टी लावल्यानंतर ती 13 इंच झाली आणि वरती शोल्डरमध्ये दाबल्यावरती बरोबर 12.5 इंचाची तयार उंची होणार आहे. तर आपण 5.25 इंच शोल्डर, 5.25 इंच मुंडा आणि 1.25 इंचावर मुंड्याचा आकार देऊन ते कट करून घेतलं. तसंच गोल गळा कट करून घेतला, पायपिंग करून घेतली आणि सुंदर अशी आपण त्याला फ्रिलची लेस आता लावणार आहे. तर साधारण आपण पायपिंगपासून अर्धा इंच अंतर सोडून दिलं आणि फ्रिलची लेस आहे ती आपण लावून घेणार आहे. तर अगदी सुंदर असा गोल गळा आपला एकदम छान कोणत्याही साडीवर उठूनच दिसेल असा हा गळा तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोज असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. हे बघा, आपली लेस लावून झाली. एक साईडने आपण शिलाई मारून घेतली त्याला आणि लेसला शिलाई मारताना दोघंही साईडने शिलाई मारायची, म्हणजे काय होतं, परफेक्ट अशी आपली लेस बसते, फिनिशिंग छान येते लेसला. हे बघा, आपण एक शिलाई मारली आणि दुसरी एक शिलाई आपल्याला लेसच्या दुसऱ्या कडेला मारायची आहे. ह्या प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघा, अगदी व्यवस्थित अशी आपली लेस लावून तयार झालेली आहे. नंतर आपण घेतले छोटेसे दोन नॉडचे तुकडे घेतलेले आणि त्याला छोटेसे कपड्याचे लटकन बनवलेले फ्रिलच्या मॅचिंग कलरचे. तर बघा, असे छोटे छोटे लटकन बनवले. इथे एक छोटंसं त्या नॉडचंच फूल बनवायचं आहे आणि सुई दोरा घेऊन त्याने थोडेसे 2-3 टाके त्याला टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे काय होईल, ते व्यवस्थित राहील. तर बघा, अगदी असं व्यवस्थित पकडून आणि सुई दोऱ्याने 2-3 टाके त्याला टाकून घ्यायचे आहेत. अगदी सुंदर असं ते छोटंसं लटकन खूपच छान दिसणार आहे गळ्यावर. त्याला एक छोटंसं बटन किंवा तुम्ही पॅचसुद्धा लावू शकता. तर बघा, आपण इथे छोटंसं एक बटन लावतोय शोचं. व्यवस्थित त्याच्यावरती पॅक करून घ्यायचं आणि ब्लाऊजचं काय करायचं, सेंटर घ्यायचा. बघा, तिथे आपण खडूने मार्किंग करून घेतली आणि त्याच्यावरती हे लटकन आपल्याला लावून घ्यायचं आहे. बघा, सुई दोऱ्याच्या सहाय्याने आपण ते लटकन शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित. अगदी सिंपल आणि सोबर, अगदी कमी वेळात होणारा हा गळा आहे.
बघा, अगदी सुंदर असा सिंपल गळा तयार झाला आणि 2.5 इंच आपण माप घेऊन आपल्याला आता लटकन लावून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी आपण लटकनला दोन तुकडे घेतलेले आहेत, 3.5 बाय 3.5 असे तुकडे घेतले आपण 4. आणि त्यांना असं एक कोपरा आहे ना त्याचा कट करायचा, म्हणजे खालून त्याला गोल आकार द्यायचा आणि जो गोल आकार आपण दिला तोच आपल्याला शिलाई मारून घ्यायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे शिलाई मारली, त्याला पलटी करायचं आणि त्याच्यावरती द्यायची दापटीप. नंतर जी लेस आपण गळ्याला लावली तीच लेस आपल्याला त्या लटकनला सुद्धा लावून घ्यायची. आणि सुंदर असं आपण बनवायचं आहे लटकन. दुसरं पण लटकन आपल्याला त्याच्यासारखंच बनवायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये लटकन कसं बनवायचं हे सुद्धा तुम्हाला समजलंच असेल मैत्रिणींनो. तुम्ही अजूनही नवीन असाल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले ब्लाऊजला डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. असे छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.